चिनू मिनूने भातुकली मांडली, भांडी बोळकी खाऊने सजली. चिनू मिनूने भातुकली मांडली, भांडी बोळकी खाऊने सजली. कोणी काय करायचं ठरवू लागली. चिनूनी घेतल्या पोळ्या लाटायला, मिनू गेली भाजी आणायला. झाला बेत पोळी भाजीचा, जेवायला बोलावले आई आजीला. चिनू मिनूने दुकान मांडले, मांडताना दुकान गंमत झाली. वस्तू घेण्यासाठी रांग लागली. आजोबांना हवे होते टोमॅटो लाल, बाबांची कांद्याची घाई फार. आईने आणली होती करून यादी, सोबतीला होती आजीची स्वारी. मिनूने आणली कापडी पिशवी, चिनूने भाजी तराजूत तोलली. मजा आली घर घर खेळताना, मजा आली दुकान मांडताना. पोरं दमली हुश्श, पोरं दमली हुश्श, बसली मग स्वस्थ.